लग्न होऊन सुद्धा बायको बाहेर प्रेम का शोधते? मित्रांनो, मन ही एक अशी गोष्ट आहे जी प्रेमाशिवाय तग धरूच शकत नाही. कौतुक, आदर, मायेचे एक दोन शब्द हेही प्रेम व्यक्त करण्याचे प्रकारच असतात. बऱ्याच वेळा जे घरात मिळत नाही ते बाहेर शोधण्याची गरज जोडीदाराला वाटते. यात चूक कोणाची असते की परिस्थिती तिला तिकडे ढकलते? अशात मग लग्न झालेलं असतानाही एखादी बायको घराबाहेर प्रेम शोधू लागते. यामागे विविध कारणं असू शकतात. या- यामध्ये तिचा स्वभाव वाईट असतो की तिच्या मनातली अदृश्य पोकळी यासाठी जबाबदार असते. ही नेमकी शरीराची गरज असते की मनाची गरज? घरात तिला कोणी ऐकून घेत नाही का? कोणी समजून घेत नाही का? तिच्या भावना घरात दबल्या जातात का? एक ना अनेक कारणं यामागे असू शकतात. चला तर पाहूयात असं काय घडतं ज्यामुळे लग्न झालेली स्त्री बाहेर प्रेम शोधू लागते. एक, घरात तिला समजून घेणारं कोणी नसणे. बाईचं मन खूप नाजूक असतं. मी काही बोलते तेव्हा कोणीतरी माझं म्हणणं मन लावून ऐकावं एवढीच माफक अपेक्षा तिची असते. पण घरात सगळे स्वतःच्या कामात एवढे व्यस्त असतात, मोबाईलमध्ये घुसलेले असतात की ती बोलते पण तिचं कोणी ऐकतच नाही. हळूहळू तिला एकटं पडल्यासारखं वाटतं. अशावेळी जर तिला बाहेर असा माणूस भेटला की जो फक्त तिला शांतपणे ऐकून घेतो तर तिचा पाय अशावेळी घसरू शकतो. समाजात असे सावज हेरणारे कोल्हे काही कमी नसतात. मग तिला वाटतं हा मला समजून घेतो. साहजिकच तिला त्या माणसाचा ओढा निर्माण होतो. हे प्रेम नसतं, केवळ मला समजून घेण्याची भूक भागवणं असतं. मनाची भूक कुठेही पूर्ण झाली तरी माणूस तिकडे ओढला जातो. मन मोकळं करायला भेटतं असं म्हणून या नात्याला सुरुवात होऊ शकते. सुरुवातीला या नात्याला मित्र असं नाव दिलं जातं. दोन, कौतुकाची कमतरता. लग्नाआधी प्रेम, कौतुक, गोड बोलणं खूप होत असतं, पण लग्नानंतर या सगळ्या गोष्टी कमी होत जातात आणि हळूहळू संपतात सुद्धा. बाईला शब्दांनी फुलवता येतं आणि शब्दांनीच मारलंही जातं. तू खूप छान आहेस एवढं जरी म्हटलं ना तरी तिला हवेमध्ये असल्यासारखं वाटतं. पण जर घरी तिला फक्त तिच्या चुका आणि सगळ्यांच्या ऑर्डर्स ऐकायला मिळत असतील तर तिच्या आत दुःखाचा, चिडचिडेपणाचा आक्रोश सुरू होतो. ती कोणासमोर हे दाखवत नाही, पण आतून दुखावलेली असते. अशावेळी बाहेर कोणी तिचं कौतुक करणारं तिला भेटलं तर तिचं मन तिकडे ओढलं जाऊ शकतं. तिला वाटतं इथे मला किंमत आहे, इथे मला आदर मिळतो. मग मनाला जिथे आदर मिळतो तिथे मन आपोआप खेचलं जातं. मित्रांनो, शरीर नंतर येतं, आधी मन ओढलं जातं.
कौतुक म्हणजे प्रेमाचं पाणी. जिथे हे ओतलं जातं तिथे प्रेमाचा अंकुर वाढायला सुरुवात होते. तीन. सततचं दुर्लक्ष आणि नात्यातील कोरडेपणा. काही नवरे खूप शांत असतात. अर्थात शांत असणं हा चांगलाच गुण आहे, पण नवऱ्याने बायकोसमोर तरी छान व्यक्त झालं पाहिजे. तुम्ही तिला जाणीव करून दिली पाहिजे की तुमची पत्नी तुमच्या आयुष्यातील एक अतिशय महत्त्वाचा घटक आहे. तिला जेव्हा जाणवेल की माझ्याशिवाय याचं पानसुद्धा हलत नाही, तर ती तुम्हाला सोडून कुठे जाईल का? पण तुमचं जर ना बोलणं ना भावना व्यक्त करणं अशी वृत्ती असेल तर बायकोला वाटतं की ती फक्त काम करणारी मशीन झाली. मग घरात राहूनही मनाने ती एकटी पडते. एकटेपणा माणसाला आतून पोखरतो. तेव्हा बाहेर कोणी प्रेमाने बोललं की तिला पुन्हा जिवंत झाल्यासारखं वाटतं. ती त्या उबेकडे धाव घेते. तिला तिचा हात प्रेमाने धरायला कोणीतरी हवं असतं. घरात मायेची ऊब नाही, मग बाहेरची ऊब आकर्षण निर्माण करते. चार. वारंवार अपमान आणि टोमणे. नवरा जर सतत बायकोचा अपमान करीत असेल तर दोन गोष्टी होऊ शकतात. एक तर बायकोच्या मानसिकतेवर या गोष्टीचा परिणाम होऊन ती डिप्रेशनमध्ये जाऊ शकते किंवा बाहेर प्रेमाचा माणूस शोधू शकते. त्या अपमान करणाऱ्या नवऱ्यावर तिचं प्रेम राहतच नाही. सतत टोमणे, कमीपणा दाखवणे, ओरडणे, घालून पाडून बोलणे अशाने नवरा बायकोचं नातं टिकूच शकत नाही. ती विचार करते, असं रोज मरण्यापेक्षा जो मला सन्मान देतो, आदर देतो, त्याच्याकडे वेळ घालवला तर काय चुकलं. ती त्याच्या बोलण्यात स्वतःची किंमत पाहत असते. स्त्रीला प्रेमापेक्षा आदर आधी हवा असतो. जेव्हा घरात ते मिळत नाही तेव्हा बाहेर ते शोधायची वेळ येते. त्यासाठी वाईटपणा घ्यायलाही ती तयार होते. मन जिथे शांत राहतं तिथे जायला ते धडपडू लागतं. हे चुकीचं आहे हे माहीत असतं, तरीही ती ही चूक करत राहते, कारण तिचा आत्मसन्मान तिला हवा असतो. पाच. मानसिक आधाराची गरज. स्त्री म्हणजे विविध भावनांची सरमिसळ. तिचा स्वभाव अतिशय हळवा असतो. ती जेवढ्या लवकर आनंदी होते तेवढ्याच लवकर दुःखीही होते. पण जर ती तिचं दुःख नवऱ्याला सांगायला गेली आणि तो म्हणाला नाटक करू नकोस, की तिचं मन आक्रंदू लागतं. अशावेळी बाहेर जर कोणी तिची वेदना समजून घेणारा तिला भेटला तर ती त्याच्यावर विश्वास ठेवायला लागते. हा विश्वास हळूहळू नात्यांमध्ये बदलतो. फसवणूक करणारे लांडगे अशा हळव्या मनाच्या स्त्रीला आपली शिकार बनवतात आणि असा आधार शोधायला जाणं तिला खूप महाग पडू शकतं. म्हणून पतीनेच तिला भावनिक आधार देणं गरजेचं आहे, जेणेकरून ही परिस्थिती तुमच्यावर उद्भवणारच नाही. सहा. संवादाचा अभाव. मित्रांनो, नवरा बायकोचं नातं तेव्हाच टिकतं, फुलतं जेव्हा त्या दोघांमध्ये संवाद असतो. एक उदाहरण सांगते पहा. प्रेमात पडलेले नवतरुण तुम्ही पाहिलेच असतील. ते सतत एकमेकांशी बोलत असतात, फोनवर तासन तास गप्पा करीत असतात. तुमचंच आठवा ना, जेव्हा तुमचं लग्न ठरलं असेल आणि तुम्ही एकमेकांना फोन नंबर शेअर केला असेल तेव्हा तुम्ही देखील एकमेकांशी भरपूर बोलतच असाल ना?
बोलणं खूप महत्त्वाचं असतं, यातून प्रेम वाढत जातं. पण ज्यावेळी तुमच्या इगोमुळे, भांडणामुळे तुम्ही एकमेकांशी बोलणं बंद करताना त्यावेळी सर्वात मोठी चूक करीत असता. संवाद नसला की नातं मरू लागतं. जसं पाण्याविना झाड सुकतं अगदी तसंच. फक्त शरीराने तुम्ही एका घरात राहता, तुमची मनं कधीच एकमेकांपासून दूर गेलेली असतात. अशावेळी पत्नीला तिच्या आयुष्याबद्दल, सुखदुःखाबद्दल, स्वप्नांबद्दल बोलायला हक्काची जागा हवी असते. पण नवरा जर बोलायलाच तयार नसेल तर ती कुणाशी तरी बोलायला लागते. अशावेळी जर तिला एखादी खास मैत्रीण असेल तर पाऊल वाकडं पडण्यापासून थांबू शकतं. पण जर तेही नसेल तर मात्र बायको तुटलेलं नातं सांभाळायला बाहेर आधार शोधू शकते. शेवटी हा देखील संस्कारांचा भाग झाला. सर्वच स्त्रिया अशा नसतात, पण परिस्थितीमुळे काहींचा पाय घसरू शकतो. सात. पैशांची चटक. पैसा ही एक अशी गोष्ट आहे जी भल्या भल्यांना रस्ता बदलायला भाग पाडते. पैशांची चमक साऱ्यांचेच डोळे दिपवते. जेव्हा घरात पैशाची कमी असते किंवा सुखसोयी मिळत नाहीत तेव्हा बाहेर कोणीतरी पैशाची मदत करणारा भेटतो. सुरुवातीला तो भेटवस्तू देतो. जिकडे पैशांची कमी होती तिकडे अशा महागड्या भेटवस्तू बघून अनेक स्त्रियांचे डोळे दिपतात. जे कधी मिळालं नाही ते आता मिळेल याची हाव निर्माण होते. मग मन लगेच तिकडे धाव घेऊ लागतं. पैशाच्या मागे धावताना ती नातं विसरते. डोळ्यांवर एवढी धुंदी असते की मग स्वतःची मुलंबाळही दिसेनाशी होतात. पैशाची भूक नात्यांना खाऊन टाकते. अगदी अशा माणसांबरोबर पळून जाण्याइतपत निर्णय घेतला जातो. थोडक्यात काय, स्त्रिया आर्थिक सुरक्षिततेसाठीही दुसऱ्यांवर विसंबून राहू शकतात. आठ. छान शोकीची आवड, बाहेरच्या आकर्षणाची ओढ. बऱ्याच स्त्रियांनी लग्न करताना जगावेगळी स्वप्न पाहिलेली असतात. जे स्वातंत्र्य आईवडिलांच्या घरी मिळालं नाही ते नवऱ्याच्या घरी उपभोगणार असा विचार करून लग्न केलेलं असतं. त्यांना बाहेरचं जग फार आकर्षक दिसत असतं. गावातून शहरात आलेल्या मुलींना शहरी वातावरण, तिकडची फॅशन, नवीन चेहरे, स्टायलिश वागणं भुरळ घालू लागतं. हे जग म्हणजे सगळं काही असं त्यांना वाटू लागतं. अशावेळी बाहेर एखादा माणूस भेटतो जो गोड गोड बोलतो, हसवतो, तिच्या आवडीनिवडींकडे लक्ष देतो. घरातला नवरा काय रोजचाच, सवयीचा, थकलेला, दमलेला असं तिला वाटतं. आता हा नवीन माणूस तिला छान वाटू लागतो. ही आवड म्हणजे मनाचा कमकुवतपणा असतो, हे प्रेम नव्हे, तात्पुरतं आकर्षण असतं. पण त्यामुळे आपण आपल्या नवऱ्याला धोका देत असतो. गोड गोड शब्द, छान छान कपडे, प्रेमाची वागणूक हे एखाद्या स्त्रीच्या मनाला चुंबकासारखे खेचू शकतात. नऊ. वाईट संगत. जशी सोबत तसा माणूस घडत असतो. वाईट मित्रमैत्रिणी आपल्याला वाईट संगत लावू शकतात. तू एवढी चांगली आणि तुझ्या नवऱ्याची काय किंमत आहे? तुला तुझ्या लायकीप्रमाणे नवरा मिळालाच नाही. काय ते ध्यान, असं जर सतत काही मैत्रिणी तुम्हाला सांगत असतील तर त्यांना वेळीच दूर करणं हे तुमचं काम आहे.
आपल्या नवऱ्याबद्दल वाईट बोलण्याचा कोणालाच अधिकार नाही. मात्र काही वेळा स्त्रियांना सुरुवातीला या बायकांचा राग येतो, पण हळूहळू त्या त्यांच्या बोलण्याला खरं समजू लागतात. त्यांना खरंच असं वाटतं की माझा नवरा चांगला नाहीच. मग या वाईट मैत्रिणी चुकीचे सल्लेही देऊ लागतात, मनात विष ओतू लागतात, एखाद्या वाईट माणसाशी ओळख करून देतात आणि आपल्याला वाईट मार्गाच्या दलदलीत ढकलतात. जोपर्यंत जाणीव होते की मी चुकले तोपर्यंत खूप उशीर झालेला असतो. मैत्रिणींनो, चुकीच्या लोकात बसलं की चूकही बरोबर वाटू लागतं. वाईट संगत आपले विचार बदलते आणि लग्नाचं नातं तुटण्याच्या वाटेवर जातं. दहा. फक्त जबाबदाऱ्या, प्रेम मात्र शून्य. लग्नानंतर बायकोवर घराची, मुलांची, नात्यांची सगळी जबाबदारी येते. प्रेम, रोमांस, एकमेकांसोबतचा वेळ, संवाद, गप्पा सगळं कमी होतं आणि हळूहळू संपतं. जी एक व्यक्ती प्रेमाने हात धरायची ती आता फक्त ऑर्डर देते किंवा अपेक्षा ठेवते. अशा वेळी प्रेमाशिवाय नातं ओझं बनू लागतं. अशा नाजूक वेळी तिला कोणी बाहेर हसवणारा, बोलणारा, काळजी घेणारा भेटला, जो तिला जाणीव करून देतो की तू सुद्धा कुणासाठी खास आहे, आणि मग पाय घसरायला वेळ लागत नाही. ही गोष्ट एका दिवसात घडत नाही. हे घडायला अगदी महिनोन महिने लागतात. म्हणून वेळीच सावध होणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा मैत्रिणींनो, कुणीही नुसतंच तुम्हाला जवळ करीत नाही. त्यामागे त्यांचाही खूप मोठा डाव असतो. तुम्हाला अडकवण्यासाठी लावलेलं हे खूप मोठं जाळं असतं. तुम्ही क्षणभरची विश्रांती घ्यायला तिकडे जाल आणि आयुष्यभरासाठी दलदलीत अडकल्यासारखी तुमची अवस्था होऊन जाईल. अकरा. शारीरिक किंवा भावनिक दुर्लक्ष. लग्नानंतर काही काळाने पती पत्नींमधील शारीरिक जवळीक कमी होऊ लागते. पण म्हणून त्यांनी मनाने एकमेकांपासून दूर जाण्याची काहीच गरज नाही. काही नवरे बायकोकडे खूप थंडपणे पाहू लागतात. तिला दोन प्रेमाच्या शब्दांची गरज असते. अशावेळी बायको कितीही मन मारून जगत असली तरी एक दिवस ती तुटते. तिला हवं असतं की कोणीतरी तिला तिच्या असल्याची जाणीव करून दे. ओढ असल्याखेरीज बांधिलकी कशी निर्माण होणार? बाहेर कोणी तिला आपुलकीने जवळ घेतलं की तिला पुन्हा फुलून गेल्यासारखं वाटतं. त्या व्यक्तीविषयी प्रेम वाटायला लागतं. हे चुकीचं वाटतं, चूक जाणवतही असते, पण त्यात सुखही मिळत असतं. मग ही धुंदी इतकी वाढते की त्यासाठी काहीही करायला, अगदी समाजाशी लढायला या बायका तयार असतात. काही दिवसांनी ही धुंदी उतरते, तोपर्यंत तो फसवणूक करून निघूनही गेलेला असतो. आणि मग धोबी का कुत्ता ना घरका ना घाटका अशी या बायकांची अवस्था होऊ शकते. बारा. सतत तुलना आणि कमी लेखणं. ती समोरची बघ किती चांगली राहते, कशी मेंटेन आहे बघ, तू कशी राहतेस, ती बघ कशी पैसे कमवते, नोकरी करते, तू फक्त घरात बसून आराम करते. हे शब्द मनाला खोल जखमा करतात. वारंवार तुलना ऐकून स्त्रीचा आत्मविश्वास कमी होतो. ती स्वतःलाच वाईट समजायला लागते.
तेव्हा बाहेर तिला तिची किंमत करणारं कोणी भेटलं तर ती स्वतःला नव्याने भेटते. आता ती बगावत करायलाही तयार होते. तो तिला स्वतःवर प्रेम करायला शिकवतो, त्यामुळे ती त्याच्याकडे मनाने खेचली जाते. एक लक्षात ठेवा मित्रांनो, स्त्री तिची किंमत जपणाऱ्यांसोबत राहते, किंमत न देणाऱ्यांना ती सोडून जाते. तुम्ही म्हणाल माझी बायको तर तशी नाही, पण बऱ्याच बायका बाहेर नातं शोधत नाही, पण तुमच्या अशा वागण्याने त्या तुमच्यापासून दूर गेलेल्या असतात मनाने. तेरा, तुटलेलं मन जोडायचा प्रयत्न अजिबात न करणे. प्रत्येक नात्यात भांडणं होतात, राग येतो, पण काही नवरे कधीच माफी मागत नाहीत. एकमेकांशी न बोलता दिवस काढतात. काही बायकांचं तर मी ऐकलं आहे की भांडण झालं तर आमचा नवरा आमच्याशी सहा सहा महिने बोलत नाही. अशावेळी बायको रडत बसते, पण तिला कोणी विचारत नाही. अशा जखमा भरत नाहीत, त्या अधिक खोल होत राहतात. अशावेळी बाहेर कोणी प्रेमाने विचारलं, जखमेवर मलम लावणारं भेटलं की तिलाही नवऱ्याची गरज वाटेनाशी होते. मनातली रिकामी जागा दुसऱ्याच्या प्रेमाने भरलेली असते, म्हणून कधीच भांडणात अबोला धरू नये. मित्रांनो, मी असं म्हणत नाही की सगळ्याच बायका असं वागतात, कारण यात आईवडिलांनी केलेले संस्कार, समाजाशी आपलं असलेलं देणं, या साऱ्या गोष्टी आल्याच. तरीही बऱ्याच जणांवर ही परिस्थिती ओढवू शकते. आजच्या कलियुगात तर कुठे काय होईल त्याचा भरोसाही नाही. बऱ्याचदा बायको बाहेर प्रेम शोधते ते तिचं वाईटपण नाही, तर तिच्या मनाला झालेली जखम आणि एकटेपणाचं दुःखही असू शकतं. लग्न म्हणजे दोन मनांनी एकमेकांना जपणं, समजून घेणं आणि सांभाळणं आहे. जिथे प्रेमाची ऊब नाही तिथे नातं टिकत नाही. स्त्रीला प्रेमाचे दोन शब्द, थोडं कौतुक आणि मायेचा हात हवा असतो. बेईमानी, आकर्षण, पैसा, वाईट संगत हे सगळं नातं कमजोर झाल्यावरच प्रभाव दाखवतं. घरात प्रेम, आदर, बोलणं आणि आधार असेल तर कोणालाही बाहेर बघण्याची गरजच वाटत नाही. नातं मजबूत असेल तर बाहेरच्या हाकेची ओढच लागत नाही. प्रेम घरात मिळालं की तिला बाहेर पाहायची गरजच लागणार नाही. तिला प्रेम देऊन तर बघा, प्रेम हजार पटीने परत येईल. स्त्रीला फक्त एकच गोष्ट हवी असते, कोणी मनापासून माझं आहे असं वाटावं. तिला प्रेम द्या, तिचा आदर करा. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.